बंगल्यात जर पोर जन्माला आलं पाहत नाही महिला मंडळ सुनबाईला तिसरा महिना लागला चेक करून आणली चेक करावं लागते तिथून पुढे सवय सवय लागली तिला आता चेक केली आजीबाई म्हणली आता थेप ठेवा तिची काम कमी करायचं जिना चढायचा नाही लिप्टनच वर जायचं जास्त काम करायचं नाही भारीतलं खायचं असं भात पिठलं असं खायचं नाही मग तिचा सातव्या महिन्यात डोळे झाले आख्या गावाला जेवण डोळ्याच डोळे जेवण झालं तिला बाळांपणाला कळा यायला लागल्या डॉक्टर कडे नेलं अख्खं घर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर एकदम तज्ञ डॉक्टर म्हणले आडवा आलंय येऊ द्या आडवं उभं पण येऊ द्या आलं सोळा टाके पडले नव्वद हजार रुपये डॉक्टरच बिल झालं चेकिंग केल्यापासून तर सिजरिंग करेपर्यंत किती नव्वद हजार त्याच घरात मांजर होती तिला डोहाळे नाही पोटाला अन्न नाही सोनोग्राफी तिची कोणी केली नाही तिला चार पिलं झाली आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो दोघांमध्ये देखणं पोरग कोणसं